करून आपला आदर्श कोणीतरी घेतला पाहिजे. पाहिजे का नाही पाहिजे? असं काहीतरी जीवन जगावं की आपला आदर्श कोणीतरी घ्यावा आणि असं काहीतरी धन कमवावं की जेणेकरून ते धन आपल्यासोबत येईल. लय सोप्या भाषेत सांगते तुम्हाला, ऐका. आज आपण सगळं काही केलेलं आहे, धनही कमवलंय, जीवनही जगलोय. सहज बोलता बोलता माणसं बोलून जातात, महाराज 2च एकर होते आमच्या बापदादाची. किती? 2. आज 40 एकराचा मालक आहे. म्हणतात का नाही म्हणतात? इको थोडा कमी कर दादा. 2च एकर होते आमच्या बापदादाची, पण आज 40 एकराचा मालक आहे. कमवलं का नाही कमवलं? कमवलं. आम्हाला आहे ना साधी सायकल पण नव्हती. काय काय माणसं बोलता बोलता बोलून जातात, काय म्हणतात, आम्हाला सायकल पण नव्हती. आज 2 व्हीलर 4 व्हीलर 5-10 गाड्या अंगणात उभे आहेत. म्हणतात का नाही म्हणतात? अजून सांगू सोपं, आमच्या आहे ना सपराला वळचण नव्हती. वळचण माहिती आहे ना महिला मंडळी, आहे का माहिती? काय? हा, आमच्या सपराला वळचण नव्हती. आज मेन चौकात 5 मजले बिल्डिंग आहे. कमवलं का नाही कमवलं? कमवलं का नाही कमवलं? कमवलं. पण मला सांगा, याच्यातलं आपल्यासाठी काय आहे? जब आएगा बुलावा हरी का, छोड के सब कुछ जाना पडेगा. लक्षात ठेवा, अंतकाली घर घरात जाग्यावर आहे, गाडी गाडीच्या जागेवर आहे, बॅलन्स बँकेत आहेत, दागिने तिजोरीत आहेत, इस्टेट इस्टेटी जाग्यावर आहे, नातेवाईक फक्त पोच करायला आहेत. येतं आपल्यासोबत कुणी? कुणी येतही नाही आणि कुणी काही देत नाही. म्हणून असं धन कमवायचं, ऐका, असं धन कमवायचं ज्या धनाचा वाटा बंधू मागत नाही, ज्या धनाचा वाटा राजा मागत नाही, जे धन चोर चोरून नेत नाही, जे धन जाळलं तरी जळत नाही, जे धन मेलं तरी साथ सोडत नाही, असं धन तुम्ही कमवायचं. मग ते धन आहे कोणचं? ते सांगतात
परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण.
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
टाळी वाजवा, टाळी. हा हा पावया जतन. हे उपाय लाभाचे आ परमार्थ महाधन, परमार्थ महाधन.
काय सांगितलं? परमार्थ महाधन जोडी देवाजीचे चरण. परम म्हणजे श्रेष्ठ आणि अर्थ म्हणजे धन. परमार्थ जर केलं तर तुमच्या आमच्याशी ओळख होत नाही. तुमच्या आमच्याशी ओळख करायला काय लागतंय? काय लागतंय सांगू सोप्या भाषेत? ऐका, आपला राम राम, जय हरी, जेवण, चहा, निमंत्रण, पत्रिका, नाश्ता. खरं खरं मला सांगायचं, गरीबाला आहे का श्रीमंताला आहे? हा, जेवण, चहा, निमंत्रण, पत्रिका, नाश्ता गरीबाला कोणी विचारत नाही, श्रीमंताला आहे, श्रीमंताला. माणसं माणसावरती प्रेम न करता माणसं माणसाच्या धनावरती प्रेम करतात. हे सगळं गरीबाला नाही, हे श्रीमंताला आहे. हा व्यवहार आहे. म्हणून सांगायचं तात्पर्य, सगळ्यात श्रेष्ठ धन परमार्थ आहे. म्हणून आता परमार्थ करायला पाहिजे का नाही पाहिजे? सगळं काय आपल्याकडे असू द्या, पण परमार्थ नसू द्या, उपयोग काय होत त्याचा? इथं किंमत या गोष्टीला आहे, पण भगवंताकडे जाताना या गोष्टीला किंमत आहे का? तुम्ही किती जमीन कमावली, किती गाड्या घेतल्या, किती घरं बांधली, किती पोरांना जन्म दिला आणि किती बॅलन्स, या गोष्टीला झिरो किंमत आहे परमार्थात. परमार्थात एकाच गोष्टीला किंमत आहे, भगवंताला आवडेल अशी भक्ती. आज कच्चून लोक परमार्थ करतात, करतात का नाही करतात? करतात. भक्ती चालू आहे आपली, पण मला सांगा, देवाला आवडेल अशी करतोय भक्ती का आपल्याला आवडेल अशी करतोय? हा, आपल्याला काय आवडतं हे महत्वाचं नाही. भक्ती कशी झाली पाहिजे? आवाज येतोय का माझा? हा, कशी झाली पाहिजे? देवाला आवडेल अशी. व्यवहार सांगू तुम्हाला, व्यवहार मला सांगा, इथं संन्यासी बिन्यासी नाही ना कुणी तुम्ही? नाही ना? हा, व्यवहार आहे का? बायकोने बायकोला आवडेल असं राहावं का नवऱ्याला आवडेल असं राहावं? हा, हा व्यवहार आहे, बरोबर की नाही? आपल्याला काय आवडतंय महत्वाचं नाही, यांना काय आवडतं ते महत्वाचं आहे, बरोबर? हा हे व्यवहार. मग भक्ती करताना, परमार्थ करताना, परमार्थ हा आपल्याला आवडेल असा व्हावा का देवाला आवडेल असा व्हावा?
महिला मंडळी, हा अंग असं बोलतो व्हायचं, मला कळल मग माझी भाषा तुम्हाला कळते. देवाला आवडेल अशी भक्ती झाली पाहिजे, मान्य. आता 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे काही नाही समजली तरी चालेल, पण आपल्याला एवढं समजावं आपल्या भगवंताला काय आवडतंय बाबा, कळावं का नाही कळावं? नाथ बाबा शुद्ध मराठीत आणि सोप्या भाषेत सांगतात.
अवणी देवासी ऐका तो प्रकार, अवणी देवासी ऐका तो प्रकार,
अवघड देवासी ऐका तो प्रकार, अवघड देवासी ऐका तो प्रकार,
अवणी देवासी ऐका तो प्रकार, अवणी देवासी ऐका तो प्रकार,
अवघड देवासी ऐका तो प्रकार, अवघड देवासी ऐका तो प्रकार.
नामाचा उच्चार रात्र दिन टाळकरी,
नामाचा उच्चार
नामाचा उच्चार रात्र दिन,
नामाचा उच्चार रात्र दिन.
तुझी माळ गळा गोपीचंद टिळा, तुझी माळ गळा गोपीचंद टिळा, तुझी माळ
गळा गोपीचंद टिळा,
तुझी माळ गळा गोपीचंद टिळा, तुझी माळ गळा गोपीचंद टिळा,
गळा गोपीचंद टिळा,
तुझी माळ गळा.
काय सांगितलं? प्रमाण समजलं काय? तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा. भारी गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा आणि वैष्णवांच्यावरती अपार प्रेम करा. ही भक्ती कोणाला आवडते? देवाला. आपल्या मनाला तुमच्या मनाला तुम्हीच प्रश्न विचारा, आपण जी भक्ती करतो आहोत, आपला जो परमार्थ चालू आहे तो बरोबर आहे का? आता गळ्यात माळ घालायला सांगितली, कपाळाला गंध लावायला सांगितला आणि वैष्णवांच्यावरती अपार प्रेम करायला सांगितलं, अशी भक्ती आहे का आपली? माळ घाला म्हटलं की तू म्हणता खाया प्यायच दिवस येत, म्हणता का नाही म्हणता महिला मंडळी? माळ घाला म्हटलं की तू म्हणता अजून बरेच दिवस बाकी आहेत, म्हातारपण यायचंय. काय काय तर आम्हाला उलट शिकवतात आम्हाला. अहो म्हणे गेल्यावर घालतात ना तुळशीच्या मंजुळा. आता मला सांगा, गेल्यावर तुळशीच्या मंजुळा मुखात घातल्या काय आणि अख्खा देह तुळशीत गाडला काय, काय किंमत आहे?
आहे किंमत? निघून गेला वारान खाली राहिला पसारा. सांगून सांगून दमलो आम्ही महाराज मंडळी. अलीकडे एकाही दहावा आणि एकाही श्राद्ध कीर्तना प्रवचनाशिवाय होत नाही. म्हटलं तरी महिन्यातून चार चार बाऱ्या तुम्ही महाराजांच्या पुढे बसलेला असताय. असताय का नसताय? असताय. बरं, हे काय सकाळी लोकमत पुढारी पेपरमधलं वाक्य नाही, आज वाचलं आणि उद्या कुठं रद्दीत जमा झाला असं आहे का? नाही. हे अनादिकालचं तत्वज्ञान आहे. त्यावेळेस नाथबाबांनी सांगितलं, माळ घाला, गंध लावा, पंढरीला चला, आळंदीला चला. सांगितलं का नाही सांगितलं? हा, नाही असं नाही. त्याही वेळेत 4-2% लोकांनी माळा घातल्या. घातल्या का नाही घातल्या? घातल्या. त्यांच्यानंतर आमच्यासारखी महाराज मंडळी बी सांगत आली, माळ घाला, गंध लावा, पंढरीला चला, आळंदीला चला. आम्ही सुद्धा सांगत आलो. पुन्हा 4-2% लोकांनी माळा घातल्या. पण आला ना गपक्यास कोरोना. काय झालं? काढल्या का? काहींनी पॉझिटिव्ह यायच्या आधी काढल्या, काहींनी पॉझिटिव्ह आल्या आल्या काढल्या आणि काहींनी डॉक्टरांनी सांगायच्या आधी काढल्या. किती इमानदार आहे आपण. हा, उग काल कोविड मधनं वाचलोय म्हणजे उद्या नंबर नाही लागणार का? जायचंय ना? लक्षात ठेवा, आता तर असा आजार येणार आहे, ज्यांच्या गळ्यात माळा आहेत का ती एवढीच राहणार आहेत, बाकी सगळे जाणार आहेत. मग 10 रुपयाचे माल 10,000 झाले ना तरी लाईन लागेल लाईन. महाराज आम्हाला, महाराज आम्हाला, महाराज आम्हाला. खायासाठी जगाता का जगासाठी खाताय? समजण्यावाला केशरा काफी होत आहे. थोडं समजून घ्या, ज्ञानी माणसासारखं जगा, अडाण्यासारखं जगू नका. म्हणून सांगायचं तात्पर्य, कोणीही असू द्या, ज्याचा जन्म झाला त्याला मृत्यू 100% आहे.
जाणार.